यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्याचे माजी आमदार किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे.
भैरवनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पवित्र या उंच खडकच्या पुण्यभूमीमध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठे यात्रेचं आयोजन झालेलं आहे. तीन दिवसाचा बैलगाड्याचा घाट भरला आहे. मला अभिमानाने सांगावं लागेल, उंच खडक आणि राजुरी ही दोन्ही गावं ही दोन्ही गावं कर्तृत्वान आहे, जबाबदार आहे. आणि या गावांचे कुठलेही कार्यक्रम आजपर्यंत आपण पाहिले तर या गावाची एकजूट अतिशय मोठी आहे. मी सातत्याने रमलो या गावांमध्ये, उंच खडक, राजुरी, आणि मला या गावाने प्रचंड प्रेम सुद्धा दिलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदराव लेंडे साहेब, या गावच्या प्रथम नागरिक आमच्या भगिनी सुवर्णाताई, त्याप्रमाणे आदरणीय पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीपभाऊ कोल्हे, राजाभाऊ असेल, वरुण असेल, अशोकदादा असेल, आमचे मित्र आदरणीय उद्योजक पंकज भाऊ असेल, आमचा अजय असेल, विशाल असेल, खरं तर माझ्याबरोबर आलेले सर्व येडगावचे सरपंच आहेत, त्याप्रमाणे आमचे सीतेवाडीचे सरपंच आहेत, सन्माननीय सचिन असेल, सुनील असेल, शाकीर असेल, त्याप्रमाणे आमचा किरण असेल, त्याप्रमाणे आमचे सागरजी असेल, सन्माननीय सादिकभाई आमचे साकोरीचे, उपस्थित पोलीस पाटील आमचे सन्माननीय संतोष शेठ, रामदास दादा, उपस्थित आमचा दत्ता बाबान, आमचे बंधू पप्पू सोनवणे, उपस्थित आमचे अनिल, सुनीलचं नाव घेतले, अनिलचं लक्ष नाही, बंटी आडवळे, विशेषत्वाने सुनील, सचिन आणि या भैरवनाथ कमिटीचे देवस्थानचे अध्यक्ष आमचे जवळचे नातेवाईक आदरणीय संजू बाबा, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित या उंचखडक राजुरीचे आजी माजी सर्व पदाधिकारी, बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक, यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, मुंबईकर मंडळी, ग्रामस्थ मंडळी, राजुरी गावचे उंचखडकचे जावई आनंदा बेलकर, सन्माननीय आमचे उद्योजक मित्र शिवाजी शेठ गटकळ, उपस्थित सर्व सन्माननीय असलेले बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर गंगाराम सर्वांचे नाव मला घेता येईल. माझं खरं तर तुम्हाला माहित आहे की या तालुक्याच्या माणसापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायची सरपंच साहेब माझ्या आतापर्यंतची ओळख राहिलेली आहे. आणि म्हणून तुमचं आणि आमचं प्रेम हे केवळ एका यात्रेपुरतं नाही तर सदैव सुखदुःखामध्ये जोडलेलं आहे.
साडे तेवीस लाख रुपयाचा हा जो समोरचा सभा मंडप दिसतोय, माझ्या आयुष्यामध्ये तेवीस लाख पन्नास हजार रुपये खिशातून घालून हा सभा मंडप केवळ मी राजुरी आणि उंचखडकच्या ग्रामस्थांना दिला, हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं आनंदाचं साधन आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या भैरवनाथाला आपण क वर्गाचा दर्जा दिला. क वर्गाचा दर्जा राजे देत असताना चंद्रकांत दादा पाटलांचे मला धन्यवाद व्यक्त केले करायला पाहिजे. ते पालकमंत्री होते. आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी सभागृहामध्ये होतो. त्याच्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, सन्माननीय आशाताई बुचके असतील, मी स्वतः असेल, आम्ही सर्वांनी मिळून सगळ्यात शेवटी उंचखडकच्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि माझा भैरवनाथ पर्यटनाच्या क वर्गामध्ये आला, याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वांना आहे. शेवटी काम हे बोलकं असलं पाहिजे. कामाची व्यवस्था, कामाची उंची, तुमच्या सर्वांचं एकत्रीकरण, तुमच्या सर्वांच्या कामाची उंची याच्यामध्ये समाधान आम्हाला आहे. मला राजकीय आज काय बोलायचं नाही. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आपण सर्व जाणकार मंडळी आहेत आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही सदैव तुमच्या सदैव सुखदुःखामध्ये आपल्या बरोबर राहिलेलो आहे. अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही सगळी मंडळी आपल्या सर्वांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. आपल्या सर्वांचा उदंड आयु आरोग्य अतिशय चिरतर चिरतरुण राहावं. तुमच्या सगळ्या आनंदाच्या उंचीला परमेश्वरांनी तुम्हाला जे मागेल ते त्यांनी द्यावं. भैरवनाथाला ही प्रार्थना करतो. माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा जो मान सन्मान केला, मला खरं उंच आज मला खांद्यावर उंच उचलून घेतलं सुनीलने. सुनील बाबा, माझं वजन पाच किलो वाढलंय, मला ही काळजी होती आता काय व्हायचं. खरं तर या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्या सर्वांनी मला जे प्रेम दिलं, मी तुमच्या प्रेमाचा आयुष्यभर ऋणी राहील. या मातीसाठी आणि या माणसासाठी आपला माणूस आयुष्यभर जीवाची होळी करेल एवढंच सांगतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा. परत एकदा.